दीड शतकाहून अधिक काळ रक्तरंजित लढा दिल्यानंतर भारताला 14 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं. राजधानी दिल्लीत स्वातंत्र्य दिनानिमित्त जल्लोष साजरा होत असताना सत्ता प्राप्तीसाठी झटणारे mahatma gandhi मात्र उपस्थित नव्हते. आज भारताच्या स्वातंत्र्याला 77 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या निमित्तानं इतिहासात डोकावण्याचा हा थोडासा प्रयत्न. नमस्कार, मी स्नेहा कोलते, loksatta live तुमचं स्वागत आहे. जवाहरलाल नेहरू यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त संसदेच्या संविधान सभेत अजरामर भाषण केलं. याच काळात mahatma gandhi कलकत्त्यात होते. कलकत्त्यात जातीय हिंसाचार उफाळला होता आणि हा हिंसाचार शांत करण्याचा प्रयत्न mahatma गांधींकडून सुरू होता, अशी माहिती त्यांचे पणतू तुषार गांधी यांनी द हिंदूसाठी लिहिलेल्या एका लेखात म्हटलंय. त्यानंतर mahatma gandhi कलकत्त्याला गेले. कलकत्त्याहून त्यांनी नाखोलीला प्रवास केला. हा त्यांचा दुसरा दौरा होता. त्याआधी त्यांनी नोव्हेंबर 1946 मध्ये दौरा केलेला. फाळणीनंतर पूर्व बंगालचं रूपांतर पूर्व पाकिस्तानमध्ये झालेलं. अल्पसंख्याक हिंदू समुदायाचं संरक्षण करण्याचं वचन mahatma गांधींनी यावेळी दिलं. मुस्लिम लीगचे नेते आणि बंगालचे माजी महामंत्री हुसेन शेख सुरावर्दी यांनी याच काळात mahatma gandhi यांची भेट घेतली. मुस्लिम समुदायाच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित करत सुरावर्दी यांनी mahatma गांधींना कलकत्त्यात थांबायची विनंती केली. पण mahatma गांधींनी या विनंतीवर एक अट घातली. या अटीनुसार नाखोली येथे असलेल्या अल्पसंख्याक हिंदू समुदायाची सुरक्षा सुनिश्चित करण्याची हमी देत असाल तरच मी कलकत्त्यात थांबेन, असं mahatma gandhi म्हणाले. mahatma gandhi यांची ही विनंती सुरावर्दी यांनी मान्य केली. टेलिग्राफनं दिलेल्या बातमीनुसार mahatma gandhi यांची सोय मुस्लिम बहुल वस्तीत असलेल्या बेलिया घाटातील हैदरी मेन्शन इथे करण्यात आली. याच हैदरी मेन्शनला आता gandhi भवन या नावाने ओळखलं जातं आणि इथंच mahatma gandhi यांचं स्मारकही उभारण्यात आलंय. gandhi यांच्या या निर्णयामुळे हिंदू तरुणांमध्ये संताप पसरला आणि त्यांनी या विरोधात निदर्शनं केली. द हिंदूनं दिलेल्या बातमीनुसार mahatma gandhi त्यांना म्हणाले होते की, मी स्वतः तुमच्या संरक्षणाखाली राहणार आहे. तुम्हाला जर माझ्या विरोधात भूमिका घ्यायची असेल तर तुमचं स्वागतच आहे. मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर पोचलोय. इथून पुढे मला आणखीन दूर जायचं नाही. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही यापुढेही वेडेपणा करणार असाल तर तो पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही. हाच इशारा नाखोलीमधील मुस्लिमांनाही मी दिलेला आहे. एवढं सांगण्याचा हक्क तर मी नक्कीच मिळवला आहे. जर नाखोलीमध्ये पुन्हा एकदा हिंसाचार भडकला तर त्यांना माझं मृत शरीर पाहायला मिळेल. यानंतर 14 ऑगस्टच्या संध्याकाळी gandhi यांनी एका प्रार्थना सभेला संबोधित करताना लोकांना सांगितलं, त्यांनी भारतातील नागरिकांच्या खुशालीसाठी एक दिवसाचा उपास करावा.
द हिंदूनं दिलेल्या बातमीनुसार प्रार्थना सभा आटोपताच हैदरी मेन्शनवर हल्ला करण्यात आला. दगडफेक झाल्यामुळे खिडक्यांच्या काचा फुटल्या. gandhi यांनी हल्ला करणाऱ्या जमावाशी संवाद साधून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. पुढे हे प्रकरण gandhi आणि सुहरावर्दी यांच्या मध्यस्थीमुळे निवळलं. mahatma gandhi यांच्या उपस्थितीमुळे कलकत्ता शहरातील हिंसाचार थांबला असं म्हणत पश्चिम बंगालचे तत्कालीन राज्यपाल सी राजागोपालचारी यांनी mahatma gandhi यांचे आभार मानले. त्यावर gandhi यांनी उत्तर देत म्हटलं की, जोपर्यंत हिंदू आणि मुस्लिम एकत्र राहत असताना स्वतःला सुरक्षित समजत नाहीत आणि पूर्वीप्रमाणेच आपापल्या घरात राहण्यासाठी परतत नाहीत तोपर्यंत मी समाधानी होऊ शकत नाही. जर हृदय परिवर्तन झालं नाही तर आज जी घडी बसलेली दिसत आहे त्यामध्ये भविष्यात पुन्हा बिघाड होण्याची शक्यता आहे. आता राहिला प्रश्न स्वातंत्र्य दिनी gandhi काय करत होते याचा. द हिंदूंमध्ये तुषार गांधी यांनी लिहिलेल्या लेखानुसार 14 ऑगस्टच्या रात्री जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या रात्री गांधींनी नेहमीप्रमाणे खादीसाठी सुतकताई केली आणि त्यानंतर ते शांत झोपले. याविषयी gandhi यांच्या स्नेही अगाथा हॅरिसन यांना लिहिलेल्या पत्रात gandhi यांनी लिहिलंय की, स्वातंत्र्य दिनासारखा मोठा कार्यक्रम साजरा करण्याचा माझा मार्ग म्हणजे देवाचे आभार मानणे आणि प्रार्थना करणे. पश्चिम बंगाल सरकारमधील अनेक मंत्री 15 ऑगस्ट रोजी mahatma gandhi यांना भेटण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. मनु गांधी यांच्या the miracle of Kolkata या पुस्तकातील एका उतार्यात म्हटल्याप्रमाणे भेटायला आलेल्या मंत्र्यांना मार्गदर्शन करताना gandhi यांनी सांगितलं की, आज तुम्ही डोक्यावर काट्यांचा मुकुट घातलाय. सत्तेच्या खुर्चीवर बसणं ही त्रासदायक गोष्ट आहे. सत्तेच्या खुर्चीवर बसल्यावर तुम्हाला सदैव जागृत राहावं लागेल. हे करण्यासाठी तुम्हाला अधिक सत्यवादी, अधिक अहिंसक, अधिक नम्र आणि कमालीचं सहनशील व्हावं लागेल. ब्रिटिश राजवटीत तुम्ही या परीक्षेचा सामना केलेला आहे, पण माझ्या मते ती परीक्षा नव्हतीच. या पुढील काळात तुम्हाला अनेक आव्हाने, कठीण परीक्षा यांना सामोरं जावं लागेल. संपत्तीच्या आमिषाला बळी पडू नका. देव तुमची मदत करो. गाव आणि गरिबांच्या सेवेसाठी तुमची निवड झालेली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी loksatta liveला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट आणि शेअर नक्की करा. पाहत रहा loksatta live.